नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, चला तर आज कांद्याचे भाव जाणून घेऊया आपण. पुणे पिंपळगाव श्रीराम आज कांदा भाव बदल, कांदा भावाची काय परिस्थिती, गुलटेकडी कांदा बाजार भाव कसा, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बाजार समिती कामठी लोकल आवक पंधरा क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. एक अर्ध वक्कल पंधराशे साठ व सर्वसाधारण अठराशे दहा असं विकलेलं आहे व कमीत कमी दर म्हणजेच कमाल दर कमाल दर दोन हजार साठ असा विकलेला आहे. बाजार समिती श्रीरामपूर उन्हाळी आवक सहा हजार अडतीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. एक अर्ध वक्कल सहाशे पन्नास, एक अर्ध वक्कल चारशे चौदाशे पन्नास म्हणजेच कमाल दर व सर्वसाधारण बाराशे असं विकलेलं आहे. बाजार समिती धुळे लाल कांदा मित्रांनो आवक एकशे चाळीस क्विंटलची आलती आपल्याकडे. एक अर्धा वक्कल पाचशे कमाल दर म्हणजेच कमीत कमी दर एक अर्धा वक्कल अकराशे असं विकलेलं आहे. सर्वसाधारण एक अर्धा वक्कल नऊशे असं विकलेलं आहे. चला तर पुढले बी भाव जाणून घेऊया आपण. बाजार समिती पुणे लोकल आवक सात हजार वीस क्विंटलची आवक आलते मित्रांनो आज आपल्याकडे. एक अर्धा वक्कल तीनशे कमीत कमी दर म्हणजेच कमाल दर एक अर्धा वक्कल सोळाशे असं विकले आहे व सर्वसाधारण नऊशे पन्नास असं विकलेलं आहे. बाजार समिती कोल्हापूर आवक दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल आलते मित्रांनो आपल्याकडे. एक अर्धा वक्कल चारशे कमीत कमी दर म्हणजेच कमाल दर एक अर्धा वक्कल नऊशे एकोणऐंशी असं विकलेलं आहे, नऊशे असं विकलेलं आहे. बाजार समिती पिंपळगाव उन्हाळी आवक अकरा हजार सातशे क्विंटलची आवक आलती मित्रांनो आपल्याकडे. एक अर्धा वक्कल सहाशे कमीत कमी दर म्हणजेच कमाल दर सतराशे एक्क्याऐंशी असं विकलेलं आहे व सर्वसाधारण बाराशे. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.